नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या creative Marathi या चॅनलवरती. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आले आहे. काय अपडेट आहे, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलचे लवकरात लवकर दहा हजार सबस्क्राईब कंप्लीट करायचं आहे. आता आपल्या स-, चॅनलचे सबस्क्राईब आहे जवळजवळ सात हजार आणि आपल्याला लवकरात लवकर दहा हजार रुपयाचा पल्ला गाठायचा आहे. तर लवकरात लवकर लाडक्या बहिणी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, एकनाथ शिंदे लाडक्या बहिणींना मोठे आश्वासन म्हणाले दर महिन्याला. आता दर महिन्याला काय, तर पहा पुढे अतिशय इम्पॉर्टंट, अ, माहिती आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या लाडक्या बहिणींना देखील शेअर करा. इतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अलीकडेच पसरलेल्या लाडकी बहीण योजना बंद होणार आपल्याला आपल्याच्या ज्या चर्चा पाहायला मिळतात त्याला आता पूर्ण विराम दिलेला आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की ही योजना कोणत्याही कारणास्तव बंद केली जाणार नाही आणि सरकारने या योजनेसाठी पुरेशी आर्थिक तरतूद देखील केलेली आहे, असे आश्वासन एकनाथ शिंदे यांनी आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे ही एक महत्त्वाची आणि खास, अ, थोडक्यात आनंदाची बातमी म्हणू शकतो, कारण या ठिकाणी ही योजना कोणतीही कोणत्याही रीतीने बंद केली जाणार नाही असे आश्वासन आपल्याला, अ, एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे. पहा पुढे पुढे ते असे म्हणतात की राज्य सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना अनेक कारणाने कायमच चर्चेत असते. आपण पाहू शकता अनेक न्यूजच्या मार्फत, सोशल मीडियामार्फत कोणतंही काही असो आपल्याला लाडकी बहीण तिथे चर्चा झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजना ही बंद होणार असल्याचे बोलत जात होतं, परंतु असं सांगितलं आहे की ही जी योजना आहे ही जी योजना आहे ती निरंतर चालू राहणार आहे. यामध्ये कोणताही, अ, फुल स्टॉप लागणार नाही, म्हणजे बंद होणार नाही थोडक्यात, असं एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. यावरून विरोधक, अ, काही टीका करत आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. यामुळे लाडक्या बहिणी नाराज झाले आहेत. पण आत्ता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना कधीही बंद पडणार नाही असे स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. ते जळगावमध्ये बोलत होते त्या व्याख्यानामध्ये तेव्हा हे स्पष्ट केलेलं आहे. पहा पुढे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे यांनी आज जळगाव जिल्ह्याचा दौरा केलेला आहे. यावेळी एकनाथ शिंदेंनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांशी माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही किंवा पडणार नाही, या योजनेमुळे सरकार कुठेही अडचणीत आलेले नाही असे ठामपणे सांगितलेलं आहे.
यामध्ये महत्त्वाचं म्हणजे सांगायचं झाले तर लाडकी बहीण योजना ही कुठेही अडचण आणणार नाही आपल्याला पाहायला मिळते. लाडकी बहिणीसाठी आर्थिक तरतूद सरकारने केलेली आहे. दर महिन्याला दिल्या जाणाऱ्या पैशाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे आपल्याला पाहायला मिळते की लाडकी बहीण योजना कुठेही अडचण येणार नाही असे आपल्याला एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. या योजनेमुळे सरकारही कुठे अडचणीत येणार नाही असे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे आपल्या व्याख्यानामध्ये. संतांच्या लाडक्या बहिणी मुक्ताईच्या दर्शनासाठी मी आलेलो आहे, तिथल्या वारकऱ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो असे देखील त्यांनी जळगावमध्ये म्हटलेलं आहे. मुक्ताईनगरच्या वारकऱ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांनी. आणि यामध्ये एकच असं स्पष्ट होतं आहे की लाडकी बहीण जी योजना आहेत ज्या इतरत्र खोट्या अफवा स्पष्ट स्पष्ट पाहायला मिळतात, पसरताना पाहायला मिळतात, तर त्यावरती विश्वास ठेवणं आणि लाडकी बहीण ही योजना निरंतर चालूच राहणार आहे, कुठे ठप्प पडणार आहे, कुठे बंद पडणार नाही. जे तुम्हाला महिन्याला दीड हजार रुपये मिळतात तेच तुम्हाला निरंतर पाहायला मिळणार आहे. परंतु जर तुम्हाला सांगायचं झालं एखादा हप्ता येण्यास विलंब झाला तर तुम्हाला तेच मिळून तीन हजार रुपये म्हणजे रोख रक्कम तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केली जाते. त्यामुळे इथे कोणतीही काळजी करण्याची कारण नसते. पहा पुढे यामध्ये यावेळी त्यांना उद्धव ठाकरे यांनी केलेल्या वक्तव्यामध्ये विचारण्यात आले. त्यावेळी एकनाथ शिंदे आणि थेट उत्तर देणे टाळले. माझ्या मनात एकच आहे, मी पांडुरंगाला साकडं घालतो, हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, चांगले पीक येऊ दे, अशा रीतीने ते आणि बळी बळीराजा जो आहे तो सुखी राहू दे, महाराष्ट्र समुद्र होऊ दे एवढंच सांगतो असे म्हटले. त्यानंतर पुढे यावेळी त्यांनी खास पिंक रक रिक्षातून प्रवास केला. दरम्यान जळगाव विमानतळावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक खास पिंक रिक्षातून प्रवास केला. पिंक रिक्षा चालक संज रंजना सपकाळे यांच्या आग्रहास्तव शिंदेंनी यांनी त्यांच्या रिक्षामध्ये बसमधून प्रवास केला. यावेळी त्यांच्यासोबत मंत्री गुलाबराव पाटील आणि मंत्री गिरीश महाजन हे देखील उपस्थित होते. म्हणजे यामध्ये एकच सांगण्याचा उद्देश आहे, पहा, ज्या तुमची लाडकी बहीण योजना आहे हे तुमचे पंधराशे रुपये निरंतर चालू राहणार आहे, यामध्ये कोणताही ठप्प पडणार नाही. ज्या महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे अजूनही आले नाही त्यांनी आपल्या खात्यावरती जी रक्कम आहे ती लवकरात लवकर ट्रान्सफर म्हणजे चेक करून घ्यायचं आहे, पासबुकवरती प्रिंट मारून पाहायचे आहे. ते नसेल तर तुमचा आधार हे बँकेशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर नसेल आधार हे बँकेशी अटॅच करून घ्यायचं आहे. जर नसेल तर तुमचे पैसे या ठिकाणी विलंब करू शकतात. त्यामुळे नक्कीच पहा, कॉमेंट करायला विसरू नका. काय प्रॉब्लेम असेल तर आम्ही प्रत्येक कॉमेंटला उत्तर देत असतो. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.